Akola शहरात वर्षभराआधी बांधण्यात आलेल्या अंडरपासच्या बांधकामाची चौकशी करा, अन्यथा अंडरपासला भाजपचे वरिष्ठ नेत्याचं नाव तरण तलावास देऊन उद्घाटन करू, असा इशारा वंचित बहुजन आघाडीनं दिला. तर चुकीच्या बांधकामाविरोधात वंचित बहुजन आघाडीनं अंडरपासमध्ये साचलेल्या पाण्यात आंदोलन केलं. Akola शहरातील नवीन बस स्टँड ते टॉवर चौक दरम्यान असलेल्या अंडरपासमध्ये गेल्या आठवड्याभरापासून मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. या साचलेल्या पाण्यात वंचित बहुजन आघाडीनं आगळ्यावेगळ्या प्रकारे आंदोलन करत भाजपचे प्रतिकात्मक कागदी जहाज चालवले. या रस्त्यावर वर्षभर पाणी साचून राहतं, म्हणून याआधी देखील वंचित बहुजन युवा आघाडीतर्फे आयुक्तांकडे माशांचे बीज टाकून तलाव 1 रुपया भाडेतत्वावर देण्यात यावा अशा प्रकारचं निवेदन सादर करण्यात आलं होतं. त्याही आंदोलनाची मोठी चर्चा रंगली होती.
वंचित बहुजन युवक आघाडीच्या जिल्हा, तालुका, शहरच्या कार्यकर्त्यांना आज पोहायची इच्छा झाली होती आणि म्हणून कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेल्या तरण तलावात हे सगळे मंडळी पोहायला गेली असता असं लक्षात आलं की तिथं पाणीच नाही. रस्ता सांगून बांधलेल्या तलावात पाणी नसेल आणि तलावातून रस्ता आहे असं जे दाखवलं जाते त्या विरोधात आजचं हे आंदोलन होतं. कोट्यावधी रुपये जनतेचे खर्च करून सदोष रस्त्याची बांधणी झालेली आहे, ज्यामध्ये कधीही पाणी थांबून जनतेचा जीव धोक्यात जाते. तिथे आजही अंधार आहे, दिवसात सुद्धा तिथनं जाऊ शकत नाही. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने एक वर्षापूर्वी अर्ज देऊन महापालिकेला हा रस्ता जो तलाव वजा रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये खेकडे पालन करण्यासाठी आणि मत्स्यपालन करण्यासाठी 1 रुपयाच्या भाडेतत्वावर मागितला होता, परंतु त्यांनी अद्यापपर्यंत आम्हाला त्या पत्राचं उत्तर दिलेलं नाही. आज पोहायला गेलो तिथे पाणी नाही आणि आमचं अशा लक्षात आलं की तलावाच्या नावावर रस्ता करून जनतेची दिशाभूल केली, जनतेची फसवणूक झाली, यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असून पैसे खाल्लेले आहेत. आणि म्हणून या पुलाला ज्या अभिमानाने भाजपवाल्यांनी अटल बिहारी वाजपेयींचं नाव दिलं भारतरत्न म्हणून, त्याच पुलाच्या खाली हा अंधार आहे आणि यात मोठ्या प्रमाणात पैसे खाणाऱ्या भाजपच्या सगळ्यात मोठ्या नेत्याच्या नावानं 8 दिवसात जर या पुलाच्या संदर्भातली चौकशी सुरू झाली नाही तर आम्ही रस्त्याच्या मधोमध भाजपच्या सगळ्यात मोठ्या नेत्याचं नाव टाकू आणि भाजपवाल्यांनाच उद्घाटन करायला बोलवू, त्याची तयारी त्यांनी ठेवली पाहिजे.